तुम्ही सपोर्ट कधी करणार आम्हाला? चांगला सपोर्ट करा जरा.
याच्या जागी टोयोटा असेल.
माझ्या छकुला बघा काय करणार आहे. छकुला काय करणार आहे?
नंतर इमान घेणार. Happy birthday.
बोल ना.
Happy birthday.
भेटू डायरेक्ट आता. हा बघा कसा झोपलाय गाडीमध्ये गेम खेळत नुसतं. तर नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सगळे? स्वागत आहे आपला नवीन ब्लॉग मध्ये तुमचा. तर आज आपण चाललेलो आहे गणपती बुक करायसाठी. तिथे त्यांच्या फॅमिलीचा गणपती बुक करायसाठी चाललेलो आहे आज आपण. तर हे गाडी काढते तिथं. काय म्हणतो हा बघा, हा आहे Tushar कोरे, ह्याचा भाव. लय गोड हसतोय रे तू, काय झालं? फर्स्ट टाइम ब्लॉग मध्ये दिसतो त्याच्यामुळं काय? हा आमच्या मुलाला फेमस करायचं आता. काय बोलतो बाकी अजून कसं चाललंय सगळं?
आज मेरा सुट्टी
है. आज कसं काय सुट्टी तुला? गुरुवार आहे. गुरुवार सुट्टी असते, रविवार नसते. मग गणपतीला सुट्टी काढणार आहे की नाही?
गणपतीला 2 महिने पहिले मी सुट्टी काढून बसतो.
किती दिवसासाठी काढली आहे?
12 दिवस.
ए आता ऐकत नाही गणपतीला मग काय? ए चॉकलेट वाला, चॉकलेट.
छोटा भाई.
अरे चॉकलेट वाला आलास तो. आला कॉलेज विलेज करून मस्त. आज लेट पोहोचला ना कॉलेजला.
हा.
विचारायची गाडी बंद पडलेली, जाऊ दे काय नाही. अजून एक गरिबीच आले गायस.
वाईट दिवस चालू आहेत रे आमच्यावर, काय सांगू.
तुम्ही सपोर्ट केला तर आम्ही गरिबी तर वरती येऊ. तुम्ही सपोर्ट कधी करणार आम्हाला? चांगला सपोर्ट करा जरा.
याच्या जागी टोयोटा असेल.
हा असं असं सपोर्ट पाहिजे काय?
हा, याच्या जागी काय आलं पाहिजे कोरे? टोयोटा आलं पाहिजे.
टोयोटा फॉर्च्युनर.
Tushar bro, तू कधी
तुमच्यावरती आता तुम्ही कशा सपोर्ट करणार आम्हाला? चांगला सपोर्ट करा, आली पाहिजे आमच्याकडे टोयोटा. काय बोलतो? आता चाललो आपण गणपती बुकिंग करायला, माहिती आहे ना?
माहितीये ना ब्रो.
घेतलंय आता डायरेक्ट चाललंय आपण गणपती बघायला. हे जायचं कुठं आपल्याला बघायला? परत कामोठ्याला जायचंय. कामोठ्याला बघू, चेक बिक करू, कुठे पसंत आला तर डायरेक्ट बुक करू. काय बोलतो? पसंत आला तर डायरेक्ट बुक, नाही तर अजून 2-4 जागे फिरू, मग बुक करू. आता पोहोचलो इथं कारखान्यापाशी. उतरू आणि बघू डायरेक्ट गणपती कसं. आणि तेव्हा कोण भेटला आम्हाला? भावेश भाई, कसं आहे भाई? इथं भेटला आमचा मित्र आहे आमचा. काय बोलतो?
चाललं कुठे?
काय असंच ब्लॉग शूट करायला आलतो गणपती बुक करायला सिद्धूच्या घरचा. लय हसतोय रे. ते असेल ते कामोठ्यामध्ये. बघा, इथं डायमंड वर्क चालू आहे. सुंदरसं डायमंड वर्क करत इकडे बघा.
2.5 फूटचं आहे.
हो का?
त्यांना माहिती.
तर खूप साऱ्या सुंदरशी मूर्ती का, छोटी आहे एकदम छानशी. काय बोलले जाते, चांगली आहे की नाही?
घेऊन टाकायची ही घ्यायची आपल्याला.
हे छोटा गणपती बघू, आपला 2.5 फुटाचा गणपती आहे.
अच्छा, मोठा घ्यायचा आपल्याला.
अडीच बोलताय का तीन बोलताय काय समजणार नाही. दरवर्षी अडीच असतो.
पाचचा घेऊ.
ए किती फुटचा घ्यायचा आहे? अडीच. दरवर्षीप्रमाणे या वर्षी पण अडीचच आहे. मग तर बोलल्याला 3 फूट करायचे पण परत कॅन्सल झाला वाटतं.
करू करू
करू बोलते हळूहळू. करतोय रे.
विचार करतो थीम काय आहे एवढे. थीम काय
थीम काय?
थीम सरप्राईज, सरप्राईज आहे थीम.
द्यायची आपल्याला?
तो ब्लॉग पण लवकर येणारच आहे आपल्या डेकोरेशनचा. काय येणार की नाही?
येईल ना लवकर.
डेकोरेशन नाईट आउट पाहून आपण ब्लॉग शूट करणार. तो डेकोरेशन सगळं थीम
पहिला आपण आपले बाप्पा आपण सिलेक्ट करूया.
बाप्पाच्या अनुसार थीम ठेवणार का थीम अनुसार बाप्पा ठेवणार आहे?
बाप्पा बघणार ना बाप्पाचा.
अच्छा, बाप्पा अनुसार थीम आहे आपली. तो ब्लॉग पण आपला येत राहील.
ब्रँड बघा, ब्रँड दाखव ना तू, ब्रँड दाखव.
तर ब्लॉग आपले आपण ट्राय करतोय.
लोकल ब्रँड आहे
मी काय बोलत होतो, आता
होममेड.
होममेड.
आपण ट्राय करतोय ब्लॉग रेग्युलर टाकायचे. काय बोलतो आता घेऊ आम्ही थोड्या दिवसानंतर चॅलेंज पण घेणार आहे की रेग्युलर ब्लॉग टाकायचे.
हा, चॅलेंज घ्यायचं आम्हाला, चॅलेंज.
आता आम्ही प्रयत्न करतोय, असा टाइम काढतोय ब्लॉग शूट करायचा. आणि आपल्याला रेग्युलर ब्लॉग येत जाणार हळूहळू. नंतर एवढं हळू पण नाही येणार, टाकत राहणार आम्ही.
तर तुम्ही सपोर्ट करा, बरं
सपोर्ट करा तुम्ही, सपोर्ट
इसका क्या ख्याल है?
सपोर्ट करा
चाललोय आपण दुसरा गणपती बघायला. मंडळाच्या मोठ्या सगळ्या मोठ्या मोठ्या.
ये खूबसूरती का राज क्या है? ढेर सारा पाणी.
गप स्किन केअर करतो दुनियाभरची आणि ढेर सारा पाणी सगळ्यांना ज्ञान देतो काय रे? हे बघ, याची अख्खी पगार येते आणि अर्धी पगार हा डाएट आणि याच्यावर घालतो. काय ते स्किनसाठी तो काहीतरी खातच राहतो. मला त्यांनी सांगितलं एकदा, ते ज्यूस बीस
तर आम्हाला
फ्रूट ज्यूस.
कॅरेट्स मिक्स एक ज्यूस पितो आणि अख्खी पगार त्याच्यात घालतो.
जिमला काय जात नाही, माझा फायदा होतोय. सगळं प्रोटीन मी खातोय,
<laughs> सगळं डाएट मागवतो, हा खातो आणि जेवढी पेमेंट येते अख्ख्या स्किनवर उडवतो.
मी खातोय सगळं. मी कामाला जातो, तुमच्यासारखं वेल्ला नाही.
भाई आमचं कॉलेज चालू आहे, कळलं ना? आमचे वय झालं तर आम्ही कामालाच जाऊ. बंद आहे, नाही खोललं वाटतं यांनी यावेळेस,
मोये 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 मोये
नाही खोललं. त्यांचं पोपट झालेला आहे आता आमचा, कारण की इथं पण दरवर्षी असतो, पण यावेळेस तर नाही खोललं त्यांनी शॉप.
इथं झालंय मोये पोपट झालंय.
आता तिथं गणपतींना आता परत दुसऱ्या लोकेशनवर जावं लागेल. तर आलं दुसऱ्या लोकेशनवर.
आलोय. मला.
करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय.
आता बघितलं सगळ्या मूर्त्या, आता जातो आलो दुसऱ्या लोकेशनला. आता आलोय दुसऱ्या लास्ट लोकेशन.
दिली ना लाईन करला.
तर काय वाटतं तुम्हाला कुठला गणपती मी चॉईस करणार?
तसं मोजून बघ, मोजून टेप आहे का टेप?
तात्याने तुम्हाला सगळ्या मूर्ती दाखवलेल्या आहेत, ज्यातलं आपली एक पसंत झालेली आहे आम्हाला. दोन पसंत झाले आहेत, त्याच्यातलं आम्ही एक चॉईस करणार आहे. तुम्हाला काय वाटतं पहिली, दुसरी, तिसरी गणपतीचा तुम्ही व्हिडिओ बघा आणि आम्हाला सांगा कमेंटमध्ये. आमची चॉईस चांगली निघली कारण की आमच्या तिघांना जो आवडलेला तो काकांना आवडला, याच्या पप्पाला आवडला म्हणजे.
तोच घे.
आणि याची चॉईस जरा डाऊन लेवलची निघली कारण की त्याला तो नाही आवडला.
म्हणून बोलतोय, पोरी बघायला जाशील तेव्हा मला घेऊन चल.
ताते आपली चॉईस कशी आहे <laughs> सांग जरा.
तुला जेव्हा बघायला जाशील तेव्हा मला घेऊन चल, मी सांगेन तुला.
आई शपथ, पोरीवर गेलं डायरेक्ट. मूर्ती चॉईस केलेली आहे आम्ही, बुकिंग करतोय.
कलर बघतो ना आपण.
तर कलर बघतो आम्ही, कलर मध्ये पण प्रकार आहेत, ग्लो आणि एक नॉन ग्लो मध्ये, ते आता दाखवणार आम्हाला. काय सांगता येत ते?
कलरचा विचार, एक ग्लो वाला आहे, एक नॉर्मल आहे.
तर कुठला ग्लो आला याच्यामध्ये?
तो ग्लो करतोय बघ.
अच्छा, हा ग्लो आणि हा नॉन ग्लो,
तो हा
काय फोन मध्ये
हा नॉन ग्लो.
याच्या.
आता कलर पण चॉईस झालेला आहे. असा स्किन टोन कलर येणार आहे आपला, हा स्किनला येणार आपल्या, आणि धोती वगैरेला वेगळा कलर येणार आहे.
कारण मग असंच करणार.
तर बुक करतोय, असं आपलं होईल. डायरेक्ट आपण दाखवतो तुम्हाला जेव्हा आगमन असेल तेव्हा. मग तर त्याचे ब्लॉग आहे डेकोरेशनचे, परत डायमंड वर्कचा ब्लॉग आहे, तो यायचे तेव्हा समजेल तुम्हाला मग कसं आहे आपला गणपती.
धोतीचा कलर बघून
आता झाला गणपती बुक, ॲडव्हान्स ॲडव्हान्स सगळं दिलेलं आहे, फक्त कलरचं राहिले ते पण सांगितलं आम्ही. परत एकदा फेरी मारू आम्ही, ते ब्लॉगमध्ये दाखवू शकत नाही कारण की ते 5-6 दिवसानंतर येणार आम्ही.
तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग पाहिजे का?
आणि सिद्धू झालाय खुश एकदम.
काय रे? काय व्हिडिओ पाहिजे का एडिटिंग करून गणपतीच्या? आम्ही स्वतः एडिटर
स्वतःच करतो. वाटलेलं झालं ब्लॉगिंग वर पण समजलं.
<laughs> बघू आता झाला गणपती बुक, निघू घरी आपण डायरेक्ट. काय सगळ्यांना आवडले की नाही गणपती? आवडला का नाही Tushar? Tushar या चॉईस होता, त्याच्याबद्दल काय विचार फायदा नाही. हे आम्ही तिकडे चॉईस मारलाय काकांनी, सगळ्यांना आवडला तो गणपती. आमची चॉईस एकदम चांगलीच आहे, त्याच्यामुळे काय डाऊट नाही. काय करू चला आता नेक्स्ट घरच्यासाठी. चलो गणपती booking.
चलो let's go for the day, let's head the gym.
आता फक्त कलरसाठी एकदा एक राऊंड मारायचा आहे, डायरेक्ट आगमनला. चला आता आपण चाललोय करंजाड्याला केक कापायसाठी. दातेच्या काकीचा पोरीचा बर्थडे साईशा, तिच्यासाठी चाललोय आपण. आता केक वगैरे कट करू आपण, तेच भेटू डायरेक्ट. आता हा बघा कसा झोपलाय गाडीमध्ये गेम खेळत नुसतं. तिथे जाऊ आपण आणि काय गिफ्ट वगैरे घेऊ गिफ्टमध्ये.
Divyank
आणि गिफ्ट वगैरे घेतलं आम्ही, पॅकिंग चालू आहे इथे.
हे बघ, हे घेणार आहे मी.
कधी मोठ्यापणे का छोट्यापणे?
कुठली गाडी?
माणूस केवढा पण मोठा असू दे, तो कार लवरच असतो.
माझ्या छकुला बघा काय घेणार आहे. छकुला काय घेणार आहे हो?
नंतर इमान घेणार आहे.
इमान ते बरं ना,
ए इमान उडवणार,
ते माहिती आहे ना
इमान फिरणार
इमान उडवणार.
अहमदाबाद.
बरं.
हे पण आलाय बघा इथे.
तो डायरेक्ट जेट घेणार आहे, प्रायव्हेट जेट.
हे बघ इथं आहेत ना गाड्या बघ शोरूम मधून. कुठल्या कुठल्या गाड्या आहेत बघ.
तुझ्याकडे कुठल्या कुठल्या गाड्या आहेत रे?
काय तर बाय विषय आहे का?
माझ्याकडे जेस्को आहे, मस्टँग आहे, परत अजून 2-3 गाड्या.
माझ्या फ्रॉन्स आहे, फ्रॉन्स.
असं बोल, खेळण्यामध्ये, खेळण्यामध्ये बोल.
बा खेळण्यामध्येच,
ह्याला खरं वाटायचं, ह्याला खरं वाटायचं.
खेळण्यामध्येच, खेळण्यामध्ये,
MG याच्याकडे MG माझ्या फ्रॉन्स आहे,
खेळण्यामध्ये.
अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे.
मारुती सुझुकी.
आम्ही डेकोरेशन चालू आहे, डेकोरेशन करायचं आहे.
हॅलो कर, हॅलो कर, हॅलो कर, हॅलो बोल. हे काय? Happy birthday, हॅपी बर्थडे, पार्टी दे.
बोल ना, बोल ना.
तीन तीन नंबरचा लावायचा नाही का? लावायचा नाही का त्याला? Bless you.
Blog आपण इथे एंड करतोय कारण की बर्थडे सगळं झालेलं आहे आणि आपण चाललोय घरी. तर आपल्या चॅनलला असं सपोर्ट करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. भेटू नेक्स्ट ब्लॉग मध्ये. bye.
Like like share.
Comment, subscribe जे असेल ते सगळं.
लाडू लाडू तुमच्यासाठी लाडू आणलाय.
बाय.